Samachar Ab Tak, सत्य का साहस।
कल्याण लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत रंगत आली आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मंत्री संजय राठोड कल्याणमध्ये आले होते. यावेळी त्यांनी बंजारा समाजाच्या आयोजित कार्यक्रमात बंजारा समाजाला गोरमाटी भाषेमध्ये संबोधित केलाय. बंजारा समाज हा विकासापासून वंचित होता. या समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिल्याचे सांगितलंय. यावेळी बोलताना मंत्री संजय राठोड यांनी श्रीकांत शिंदे यांना भरघोस मताने निवडून द्या असे जनतेला आवाहन केलंय.
नक्कीच या धार्मिक कार्यक्रमामध्ये जेव्हा मी समाजाचे प्रश्न, समाजाच्या समस्या, अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्हाला कोण मदत करतो आहे याचा जेव्हा उल्लेख केला तेव्हा मी एकनाथरावजी शिंदे साहेब आमच्या नेत्यांचा उल्लेख केला, कारण समाजाचे प्रश्न मोठ्या प्रमाणात त्यांच्या कार्यकाळामध्ये सुटलेले आहेत. पोहरागडला जवळपास सव्वा सातशे कोटी रुपये त्यांनी विकासासाठी दिलेले आहेत आणि हे पैसे दिल्यानंतर याचा आढावा सातत्यानं घेण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे पोहरादेवीला येतात. आताच मधल्या दोन महिन्या अगोदर ते येऊन गेले, आढावा घेऊन गेले. आणि म्हणून अशा लोकप्रतिनिधीच्या मागे जो आमच्या प्रश्न समाजाचे जाणतो, सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, त्याच्या पाठीशी उभं राहणं ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे, अशा पद्धतीचं मी आवाहन केलं.
Samachar Ab Tak bureau report, Kalyan.